गहू जर कापणीवर आहे ना बहिणीसवन, गहू जर कापणीवर आहे ना आणि जवळ ना कोणीतरी नातेवाईकनं लग्न शे, गहू कापायला चालना घ्या, गहू कापणं सोडीश तुम्ही लग्नाला चालना घ्या, 8 दिन नंतर उन्हात, 8 दिवस नंतर जर उन्हात ते गहू उंबीमाई खाली पडेल रास का? अजिबात नाही पडीन, ते उंबी सकट पडत, बरोबर आहे ना? म्हणजे दुसऱ्यांदा आपण वावरमा जर ते उंबी पडेल राही तरी सरा करा टाइमले उचलता येस, बरोबर आहे ना ताई? आई उचलता येस ना? हां, मग देखा तो उंबी सोडत नाही गहू मनीषीन त्यांना फायदा कितला रास आहे का? त्याला मनमाय जर कुरडाया बनस ना तो 4 दिवस पाणीमा भिजाडस, बरोबर आहे ना ताई? 4 दिन पाणीमा भिजाडस, 4 दिन लगून आंघोळा स्नान वस त्यानं, 5वा दिनले मनमाय त्याला वाटी काढस, त्यानं चीक काढस आणि ते चीक पुन्हा पाणीमा ठेवस. एखादी माई चतरी राहिनी ना कुरडाई पांढरी शुभ्र यायला पाहिजे सचिन बाबा मनीषने बर्फ सुद्धा टाकस. हा, आणि ती कुरडाई बननी म्हणजे इतकं व्यवस्थित उचलस आणि नेमकं बरोबर डब्बा मा ठेवस, नाही माहिती ना काकडा सुटायला नको, बरोबर आहे ना? काकडा पडायला नको. हो तेच नाही तयान टाइमले सुद्धा तेल मस्त येस मनमाय कुरडाई, बरोबर आहे का नाही? नम्र आहे गहू म्हणून त्याने इज्जत आहे, जो नम्रता धारण करस त्याने इज्जत वस, बाकी ना उगरा राहतस, मग उगराच ना हाल बी तसाच राहतस. चला पावसाळा मग तुम्ही उडीत पळतस, उडीत तोडणीवर येत आणि व्याई मरी घ्या वा दशक्रिया विधी लागून ततच राहणं पण दशक्रिया विधी करीस नाही उन्हात उडीद अख्खा सापडस का? तो तवस तड तड अंग टाक देस, कोण असा गणच उडीद जात ना राहतस. हा, मग उगरास ना तसा हाल होतस ना. हो, त्या तडतड अंग टाकणारा उगरास ना हाल कसा होतस? गवले कितला दिन 4 मा भिजाड बहिणी सोन, 4 दिवस पाणी मा भिजाड, बरोबर आहे ना? मग उडीद असले कितला दिन भिजाडतस तुम्ही? पाणी मा टाका का लगेच बाहेर छिल काढतून दर्शन तू अंग धुवान लायक बी नाही, नीचे रे तू, बरोबर आहे ना? त्याला लगेच पाणी बाहेर काढ टाकस मन माय, ताबावर टाकस, सुकाडलेस, चक्कीवाला पण लय जा, चक्कीवाला सांगत भाऊ एवढी दसले बैडी काढ रे, मग तो चक्कीवाला बैडस. काही काही उगरा इथला नीच राहतस ना, बैडेलवर बी काही पाठ सोडतात नाही. हा, माया बहिणीसले चांगलं समजस होई म्हणा म्हणणं, खरंय हो माय, खरंय ना ताई, खरंय नाही आई, खरं बोला ना, ती एका तर घेत म्हणा. पाणी मा बिजाडेलवर पाणी मा जास्त टाइम बिजाडत नाही, दाबावर टाक दे, दाबावर त्यांचा चक्कीवाला पण बैडीला येस तरी काही काही उडीत काही पाठ सोडत नाही. मग मनमाय बी काही कमी नाही राहत सचिन बाबा, काही पाठ सोडत नाही ना, मनमाय घरीच नाही गावला होस त्याले, कोणले उडीदले कोणता उगरासले, हा घरीन गावला होस मनमाय. आणि मग आकू चक्कीवाला पण जात, चक्कीवाला सांगत भाऊ इतर दडण दडणा त्यांनापेक्षा याला कशीच नाही दड रे चांगलं. मग चक्कीवाला दही देस, ते पीठ लयस मनमाय आणि पीठ मळायला बसस. तुमले सर्व म्हणे माया असले म्हणे बहिणीसले अनुभव होईल. बाजरीनं पीठ, गहूनं पीठ, दादरनं पीठ, ज्वारनं पीठ लगेच मळायचं, पण उडीदनं पीठ लगेच मळावंस का? अजिबात नाही. त्याला मळायला बस नाही का मनमाय, ते असं वाकडन तिकडंच बस. मग मनमाय सांगा साहू वाकडन तिकडं वैरा नाव काय गरमा आवरो, आणि मग गली म्हणा चार दान का बोलावस आणि अंगण मा कुठंच त्याले कोणले हा असा गण उडी जात ना राहतात. हो, चार दांडगा कुठंच त्याले तरी सुद्धा काही काही उगरा शिकतसच नाही. मग मनमाय सारा करता केलीस इथलं कुटी काटीने बी शिकणं नाही, मग शेवट मनमाय लाट्या बनवून टाइमले त्याला फाशी लाईन महाराज. हा, मनीषीन जीवन जगत असताना गव्हासारखं जगावं, उडदासारखं अजिबात नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. स्वामी महाराज इथं धन्यता देत आहे जिजाऊ साहेबांना, कारण मुलगा जर कर्तबदार जन्माला येत असेल, मुलगा जर कर्तबदार जन्माला येत असेल तर त्याच्या मायबापाला संत धन्यता देतात. आमचे तुकोबाराई सुद्धा देतात ना, हिताला जागणाऱ्या पोरांच्या बद्दल त्यांच्या मायबापाला आमचे संत धन्यता देतात. जसं की आपुलिया हिता जो असे
धन्य माता पिता
वा, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची. कारण मुलगा जर किंवा मुलगी कर्तबदार जन्माला आली, दादाश्री सिट्टी अजिबात नाही, सिट्टी अजिबात नाही. मला पहिला पण चिट्टीच ना सिट्टी ना बोल रागेच बरं, <laughs> ते नकोच डायरेक्ट. हा, मुलगा आणि मुलगी जर कर्तबदार जन्माला आली तर त्याच्या मायबापाला संत धन्यता देतात नाही का. आणि इथं सुद्धा आमचे स्वामी समर्थ महाराज शिवरायांना धन्यता देत नाही तर जिजाऊ साहेबांना धन्यता देतात. का का धन्यता देतात तुम्हाला सांगायला आवडेल. आमचे महाराज मंडळी बरेच सांगतात हो. आणि आजचा तरुणही गाडीवर लिहितो, राजे राजे पुन्हा जन्माला या, राजे तुमची धर्माला गरज आहे, राजे राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. पण आम्ही तर म्हणतो राजे जन्माला येऊ नका. का? राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना, राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ साहब होती जी तुम्हाला पदरात घालून दूध पाजत होती. राजे राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात ना, राजे जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा एक जिजाऊ साहब होती जी तुम्हाला पदर आड घालून दूध पाजत होती. आता सध्याच्या जिजाऊंकडे पदरच शिल्लक नाही, राजे जन्मालाच येऊ नका. पहिले तर सगळ्या माझ्या माया बहिणींना पाया पडून सांगेल, मी बोलेल त्याच्या आधी बठाजण डोकावर पदर लिहिल्या. हा ल्या बहिणी सोन पदर दडकायल्या. हा नाही तर म्हणा बोलणं कत कत जाईन मग तुमले तोय वाटी मायो मरी जाय जुनी आमनास किडा पाडा तो यांना सत्यानाश होई जाऊ यंदरी. हा टाकील्या पदर. देखा सतीश बाबा, सचिन बाबा, वातावरण कसं दिसतंय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सगळ्या बहिणींनी पदर घेतलेला आहे. कसं वातावरण देखील ना फिरीन देखील तुम्ही आते कितलं भारी वाट ना. बरं जाऊ द्या. पदर लिहा मग कितला खर्च होईना तुम्हाला? 7-7 हजार 8-8 हजार. काय पैसा घ्यात का? काहीच नाही ना. डोकावर पदर लिहिलेत जा बहिणी सोन. देखा मी कीर्तन मग प्रत्येक कीर्तन या दोन चार गोष्टी सांगस, राग नका दर्जात बरं का. पण आज ना कीर्तनकार मनीष नाही अजिबात ऐका नाही. तुम्हाला पोरे आहे, तुम्हाला भाऊ आहे असं समजे ऐक जात. डोक्यावर पदर घेतला पाहिजे कारण आपली संस्कृती आहे. डोक्यावर पदर, डोक्यावर पदर आलेल्या अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. तुमच्या घरात नेसायची साडी किती रुपयाची असते माया हो? 200, 400, 500, 600 रुपयाची. 600 रुपयांची साडी आहे समजा, सहावार साडी 600 रुपयांनी. 1 मीटर कितला पडणे? 100 रुपयाले, बरोबर आहे ना? पदर कितला मीटर ना रास?
1 मीटर ना. 1 मीटर कितला पडना मग तो? 100 रुपयाना. 100 रुपयाना पदर आहे, पण तो जर डोकावर राहिना ना असा टोपीवाला बाबाशनी जर दखाना तुमना बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढाय जातस. कुठे ना माहेर राई पूर्ण. काय संस्कार आहेत माय बापना, पदर सुद्धा पडू देत नाही. मनीषीन पदर लिहिले हो, बरोबर आहे का नाही? आको सांगू का, आपल्या कानादेशाची बाई, आपल्या कानादेशाची मुलगी राष्ट्रपती झाली, राष्ट्रपती होई गी माय, तरी डोकावर ना पदर पडू दिना नाही. कोण? इकडनं आवाज आला, कोण? प्रतिभाताई पाटील. राष्ट्रपती वै गी माय, राष्ट्रपती वै गी तरी डोकावर ना पदर पडू दिना नाही. काय संस्कार आहेत आपला. हो, आपला या कानादेशना संस्कार आहेत मायासवान. राष्ट्रपती वै गी बाई तरी पदर पडू देत नाही. आणि मन बहीण बचत गटनी मिटिंगले जास नाही पलो तिरपा कोसस, ओ संगू काकू तू पदरले, ओ बहीण तू खिचडी वाटस, ओ बहीण. अरे राष्ट्रपती पदरल्या आणि संगू काकू कुशाल पदर तिरपा कोशिल्या. डोक्यावर पदर असला पाहिजे हिंदू बायांचा. हा, कोणी हवा काय कोण बोली जाईन, अर्थात मला काय अधिकार नाही, पण विषय असा आहे, मी कानादेश नाही, तुम्ही म्हण्या माया बहीण येत मनीषी, मी तुमल्या हक्कातीन बोलस, बरोबर आहे ना? आमच्या संतांची शिकवण आहे, बुडत हे जन न देखवे डोळा येतो कडवडा म्हणून या. तुम्ही माझ्या धर्माच्या, माझ्या माया, माझ्या बहिणी आहात म्हणून तुम्हाला नियम सांगतो, बरोबर आहे की नाही? हो, दुसरं कोण बोली त्यानं पहिले मी समजाड दिसू, दुसरं कोण बोलाली का मग मना घरमा कोण बोट घालाली का दुसरा? हा, दुसरं कोण बोली त्यांना मुसळ फोट टाकसू, तुमले बोलणार ना, मी शे ना बोलाले. डोक्यावर पदर लिहिले जाऊ बहिणीच, हो काय फरक नाही पडत, डोक्यावर पदर पाहिजे. मला सांगा, डोक्यावर पदर का बरं लेतीत नाही बरं बाया, मला ते सांगा पहिले. नुकसान आहे का त्यांना? मा त्यांना मग काही नुकसान आहे का? चला बा, पदर लेता लेता आमना मालेगावना स्टँडवर 27 बाया मरी ग्यात महाराज, त्या मामना जीव बी असं काही शे का? हा, टाकी लिहून पदर काय फरक पडस, ते आपली संस्कृती आहे, बरोबर आहे की नाही? लगीन मा जातीस बाया 10-10 15-15 हजार साड्या लेतीस, आणि प्रत्येक बाई साडी लेवान पहिले पदर देखस, साडीना कलरपेक्षा पदरना कलर देखतेस तुम्ही, बरोबर आहे ना? पदरना कलर देखीस नाही साड्या लेतीन, पदरना मागे तो पसारा सोड देते आणि 10 रुपयाना ते फुले दडकायले तिने ते दकाडान करता पदर सोड देते बानट सुरत न्या. तेवढं बरं आहे आको मालेगाव माने त्याच्या बाया. तो 10 रुपयाना गजरा दकाडान करता 10-12 हजार साडीना पदर तथा मागे दडकाय देते. का बरं लेतीत नाही बहिणी सोन तुम्ही पदर? आको सांगास, माझा बोलण्याचा अजिबात माझ्या बहिणींनी माझ्या मायांनी राग धरायचा नाही बरं. हां, मला थोडा हक्कात बोला ना आवडस, राग नाही राहणार बहिणी सोन? वा ताई सोन वा, धन्यवाद. पक्का ना राग नाही राहणार ना? वा, काय वातावरण आहे भाऊ. आणि राग बिऊ ना तुम्ही म्हणा काय करली शा? हा, आपलं बोला ना काम रोकडा आहे बहिणी सोन, आपलं काम रोकडा आहे, काढतून खिचडी लय म्हण बघ ना. हो, डोक्यावर पदर घ्यायचा माया, हो डोक्यावर पदरच घ्यायचा. अजून सांगतो, <clears throat> माझा जगाचा मालक ब्रह्मांडाचा धनी जर चोखोबाची बहीण बनून जायचं असेल तर माझा ब्रह्मांडाचा धनी डोक्यावर पदर घेतो. जर नऊवार साडी नेसायची असेल तर डोक्यावर पदर घ्यावाच लागेल. जर माझा मालक पदर घेतो बाईच्या रूपात गेल्याच्या नंतर, मग तुम्ही लेवायला नाही पाहिजे का? ज्या जुन्या बाया बसेलेत ना आज बी म्हाताऱ्या, हो नऊवार साडी म्हणा त्या आजीले बिचारेल देखील.
त्या ह्याच्यात का नऊवार साडी मान्या. आता काय बिचारीसले काय घेणं नाही देणं नाही, एक बी जेट बी चिवत नाही वा आणि सासराना ते विषय नाही वा, तरी बी पदर पडू दी राहण्यात नाही. हो, काय वातावरण आहे, डोक्यावर पदर असला पाहिजे. हो, पहिले सुनबाई आहे ना सासराला देखील डोक्यावर ना पदर पडू दे नाही. खरं आहे ना माडी? इथला तराडा होता, पण तो आहे ना सासरा बी चांगला होता तो काका. तो आहे ना सासरा इथला मर्यादा मारा आहेत ना, सुनबाईना समोर सक्की बायकोन संगे बोलायला घाबरेत त्या. हो, सुनबाईना समोर सक्की बायको बोलायला घाबरेत म्हणजे जवळजवळ बायको सक्कीच राहत बुवा. पण मी मना जर बोलामा तोल घ्या, मना बोलामा जर तोल घ्या ते मन सुनबाई काय विचार करी माय मन सासराला बी अक्कल नाही, कथा कथात बोलस मन सासूले. बरोबर आहे की नाही? पहिला सासरा आता जे नवीन बन राहणार ना त्या सासराशनी उजी वायबार धंदा धरेले, त्यामुळे त्या पोरी पदरले तित नाही. पहिला सासराशले देखतात सुनबाई पदरली, आता सुनबाई पदरले तित नाही. का बरं? अहो सासरा जितलची चड्डीवर गरमा फिरस, ती बहीण कसाल पदरली रे ओ आप्पा, तू चड्डी तरी मोठी घाल रे ओ काका, इथलची चड्डी घाली फिरस तू ओ उल गेल वावर, काय पदरली ती त्या पोरी तुमले दकीच नाही. हा, मर्यादा नाही राहिली महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा, यावर 5 मिनिटं बोलस सचिन बाबा, मी 5 मिनिटं बोलस. आता साडीच नंतर बरं आहे, आको आको एक नवीन वस्त्र येले समजे की म्हणे बहिणीचले. हा त्याच किडाला ना हो माय जाणू ते काय येले ते नवीन आते गाऊन. तो गाऊन जर तिक नाना चाकू घाले सुद्धा माट टाकसो त्याला मी. तो गाऊननी इतला सत्यानाश करेले सचिन बाबा. दाखा बहिणीच रात पाटणं घालले जाऊन आपला आपला रूमात झोपी राहत जा. बाकीने बाया गाऊन घालले तीन बटी गावमा फिरी येते, काय होताय काय राहत काय होताय तुमना करना कथा घ्या गाऊन घाले नी. शरीराला जर काही व्याधी असेल तर नक्कीच घातलं पाहिजे. शरीराला काही त्रास आहे भाऊ, हात पाय लागेले मग घाला, बरोबर आहे. सुख दुःख साठे नाही तर वस्त्र कसान साठे रास. पण समजा एखादी बहिणीले जर गाऊन घालान सवय पडीत जायला ना बहिणी सोन गाऊन घालल्या ना आपला आपला घरमा झोपी राहाना. हो, कारण गाऊन घालीस नाही बाहेर फिराना, कारण असंच आहे तुमले जर एखादा कच्ची हिम्मत माणूस नाही दका ना तो ब्याईन मर जाईल. कारण साडीवर जिथल्या चांगल्या दिखते तिथल्या गाऊन पाऊंडवर दिखतीत नाही तुम्ही. ते गाऊन काय माप माची येईल रास का ते आडून दुडून सत्यानाश रास मजा ना दिखतीस तुम्ही त्या. ते पहिले लोक नाही का बाजरीवर ना चिडा उडावा लाकडे गाडी येत, हा तशा दिखतीस बहिणीसोन. मनीषीन गाऊन घाली ना आपला आपला रूमात पडी राहणार, बाहेर दडकाना नाही बहिणीसोन. हा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. थोडासा प्रहार द्यायचा तो असा साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीतन पावन झालेली आपली मालेगाव नगरी. आणि मालेगाव नगरीमध्ये कार्यक्रम किम निमित्ताने तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे, तरी पण वक्त्याचं कर्तव्य अनुषंगानं साधू संतांच्या पदस्पर्शाने पुण्यतन पावन झालेली मालेगाव नगरीमध्ये कार्यक्रम किम निमित्ताने हो राजे छत्रपती शिवरायांच्या तिथीप्रमाणे 3 दिवस झाले जन्मोत्सव, पण काही कारणास्तव तारीखमुळे तारीख बसत नव्हती, म्हणून सगळ्या तरुणांना वाटलं की आपल्याला रविकिरण महाराजांनाच आणायचे, म्हणून त्यांनी शिवजयंतीचा आजचा उत्सव साजरा करण्याचं ठरवले. विठ्ठल विठ्ठल.
काही काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो, महाराज शिवजयंती 19 फेब्रुवारीला होती, हो, मग पुन्हा तुम्ही आता 17 मार्चला केली, हो, तुम्ही 17 मार्चही सोडलं, तुम्ही अजून 20 मार्चला करताय शिवजयंती साजरा, असं कसं? दादा, माझे राजे छत्रपती शिवरायांचे 365 दिवसांमध्ये पूर्ण दिवस जरी साजरा केली जयंती तरी कमी पडेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कार्यक्रमाचे आयोजक आहेत रामराज्य प्रतिष्ठान, त्यात दिनेश भाऊ चौधरी असतील, जगदीश भाऊ सोनवणे असतील, ज्यांचं माझ्यावरही नितांत प्रेम आहे आणि मी सुद्धा अंतकरणापासून त्यांना मानतो. ते म्हणजे जे प्रमुख पाहुण्याच्या जागेवर येऊन बसले आमचे आविष्कार दादाश्री, आमचे भाऊ येऊन बसलेत, प्रमुख पाहुणे म्हणून नाव आहे, पण प्रमुख पाहुणे म्हणून नाव आहे, पण साधारण लोकांच्या मध्ये जाऊन बसलेत, यालाच म्हणावं मोठं. कदाचित आईबापांचे संस्कार चांगले असले का लेकरांवर पडतात नाही का? आणि मला सांगायलाही आवडेल की काही काही गोष्टी मोठ्या लोकांकडनं शिकण्यासारख्या असतात. जसं की भैया, काही काही लोकांना थोडंफार आलं की ते लईच हां बापरे आवराव तसंच नाही. हां, मंत्री साहेबच ना चिरंजीव पण प्रत्येक कीर्तन मग खाली बडीन कीर्तन ऐकतस. आपला आपला पण जास्त काहीच राहत नाही बरं, दोन बांड्या पुड्या बैले राहतस, गाडं जर राह ना त्या बी चाके मागणी ना राहतस आपला. थोडा राग नका दर्जात, माफी मागीन बोल राय नो. हो. एक चिपटी बायकून दोन शेंबड्या पोरी यांवर काहीच राहत नाही, पण आपण आवराव तसंच नाही. हा, वातावरण एक नंबर आहे राव. आमचे भाऊ येऊन बसलेत आणि खरं तर सगळे तरुण भावांना सांगेल की भैया तुम्ही लोक कीर्तनाचं आयोजन करतात, मला या गोष्टीचा सार्थ स्वाभिमान वाटतो. कसं आहे ना, कीर्तन काय टाइमपासचं साधन नाही. मी प्रत्येक कीर्तनातून सांगतो कीर्तन का करावं आणि कीर्तन का ऐकावं. तर छोटीशी झलक सांगेल महाराज, कीर्तन काय टाइमपासचं साधन नाही, माध्यम विनोदाचं नाही आहे. हां, मी विनोदाची झालर लावून कीर्तन करण्याचा प्रयत्न करतो, कारण कोरोनामा चांगला चांगला उपडी घ्यात बिचारा. हो, आणि जवळजवळ रडावणारा ते घरपरात गुज जायला तस, गरमान गरमात रडावणारा गणशेतस. मला असं वाटतं आपण थोडा आसाडीशने सांगू बा, बरोबर आहे की नाही? हो, थोडं मी माझ्या पद्धतीने सांगतो, पण कीर्तन विनोदात सांगण्यासाठी स्पेशल कीर्तन नसतंय. हां, कीर्तन टाइमपासचं साधन नाही आहे. कीर्तन करावं माझ्या तुकोबारायांनी, कीर्तन करावं माझ्या तुकोबारायांनी आणि कीर्तनात येऊन बसावं राजे छत्रपती शिवरायांनी. हे आपल्या धर्माची संस्कृती आहे, म्हणून आपण कीर्तनात आलं पाहिजे. तरुण भावांना सांगेल भैया तुमच्या मनामध्ये जर कीर्तनाचं आयोजन करावं वाटत असेल तर धन्य माता पिता तयाची. हो, तुमच्या मनामध्ये कीर्तनाचं आयोजन करायचं येतंय म्हणजे याच्यापेक्षा मोठा अजून काय स्वाभिमान पाहिजे नाही का? हो, नाहीतर बरेच पोरं कार्यक्रमाचं आयोजन करतात. काही काही तरुण भाऊ आता सुद्धा म्हणजे काय दुसरा करू नका असं मी म्हणत नाही. काही काही तरुण भाऊ आताही तमाशात जाऊन बसतात, तमाशात जाऊ नका असं मी म्हणत नाही, त्यांचे उदरनिर्वाहाचं साधन आहे, आपण कोणाला दोष देणार नाही. पण कोणत्या ठिकाणी कोणता कार्यक्रम करावा एवढी तरी अक्कल पाहिजे. माझे तरुण हिंदू बांधवांना शिवजयंतीच्या निमित्ताने कीर्तनाचं आयोजन करावं वाटलं, मला तर सार्थ त्यांचा स्वाभिमान वाटतोय, त्यांच्यापेक्षा त्यांच्या मनामध्ये कीर्तनाचं आयोजन करावं वाटतंय. त्या पोरांच्या मायबापांना आमच्या संतांच्या भाषेमध्ये धन्यता द्यावी वाटते, कारण शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमटी. मायबापांची खूप पवित्र असेल तर चांगले लेकरं जन्माला येतात आणि त्याच लेकरांच्या मनामध्ये असे विचार येतात. विठ्ठल विठ्ठल. नम्रता धारण केली की माणसाचा फायदा होतो, फायदा. हां, मी भाऊबद्दल बोलत होतो ना, आविष्कार भाऊंबद्दल, सचिन बाबा. खरं तर मला स्वाभिमान वाटेल या गोष्टीचा की आमचे सचिन बाबासुद्धा वारकरी संप्रदायाचं नाकच आहेत आपल्या परिसरातलं. हो, आणि सगळे कार्यकर्ते भावांना सांगतो, हे इथं उभे आहेत ना, हे फक्त थोडाफार पोरे लयलेत आमना बाबा. कमीत कमी बाबांकडे 150 ते 160 विद्यार्थी आहेत. हा ना, हो, 150 ते 160 विद्यार्थी, कदाचित जास्तही असतील. पण तुम्हाला सांगतो, एवढे पोरांची जबाबदारी आमचे बाबा घेत आहेत. सोपं आहे का एवढं माया हो? इथलं सोपं आहे का? आता तुमले जिचारस मी, तुमना घर ना दोनच राहतस, बरोबर आहे का नाही? दोनच राहतात तरी सुट्टीस मा एक मामान गाव जाय भाऊ तू, दोनच माय सुद्धा एकले काढ देतस तुम्ही सुट्टीस मा, दुसरा ना 150 समावणं सोपं आहे का? हा महाराज, बाकीचं सगळं बनता येतं, पण माय बनून या पोरांना सांभाळणं एवढं सोपं नाही. हो, माय बनून सांभाळतात आमचे सचिन बाबा. मी तर प्रत्येक कीर्तनातून सांगतो, सचिन बाबा तुम्हाला समाजाने, हो माझ्या नजरेत तर तुम्ही आहातच, तुम्हाला माहिती आहे, पण समाजाने सुद्धा या गोष्टीचा विचार केला पाहिजे की जी व्यक्ती धर्माचं कार्य करायला तरुण पोरांना स्फूर्ती देत असतील त्या व्यक्तीला आपण प्रोत्साहन करायला पाहिजे, करायला पाहिजे का नाही? बरोबर आहे का नाही? हो, या पोरे आता वारकरी संप्रदायानं काम करायना, म्हणजे ज्ञानोबाराई तुकोबारायांनी पताका या ते मोठलपणे आता म्हातारा होत असतं व्यसना खांदावर पडी गेली, म्हणजे आपलं धर्मानं काम करा. एक पोरगा कमीत कमी 100 पोरे जरी सुधारी तरी धर्मानं आपला याच पोरे लाखो पोरे सुधार टाकतील. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे ना? मग या गोष्टीला सपोर्ट करायला पाहिजे ना. बोलू नका ना. हो ताई, हो म्हणा, बापरे बापरे, आठे बी शांतता नाही. हो म्हणा बापरे, आठे जरी असं शे त्या घर कसं होई बहिणी होऊन तुमनं बेकारच काम झालं. हो द्या थोडा सुरुवातल्या नका दांगडो घाला ना, मधमा थोडं फार होईना समजली तुम्ही, पण बोनीन पाहिजे दांगडो घाल दे ना तुम्ही. बोलू नका. कीर्तनात व्यर्थ बडबड करायचं नसतं, कारण आमच्या तुकोबारायांचं प्रमाण आहे, कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक होऊन येईल जन्मा. हा, तंबाखू ओढून काढेल जो धूर, बुडेल ते घर तेने पापे. तुकोबाराय सांगतात, आपलं घरचं काय सांगत नाही, म्हणून कीर्तनमा बिनकामनं बडबड करू नये. हा, कीर्तनमा कीर्तनकार काय सांगताय ऐकू, आम्ही जर काय प्रश्न विचारा एक बी बैल सांगता येत नाही, एक बी मानुले सांगता येत नाही. यासल्यानंतर देखसो तुम्हाला सांगाच बहिणीस्वर आटे आम्ही सांगता का तर येरारले नाही हो माय, काय खात होतं तू, काय माय संध्याकाळी भाजी ना टाय आणि खिचडी दडकाय दिन ते हो माय. आटे असं चाविले तिने घर घ्यात का, ती बाईना रांधा घे का आता वट्टावरी बटस काय ताई ती वो माय सासूल बी अशी जुलू जुलूच करस, ती अशी धरू धरूच करा. आई आईचा आव्या मग तुम्हाला उद्धार होई जाई. हा, सासूल बी धरू धरू करस नि जुलू जुलू करत. वा वा, खरंच मी तर विनोदात कीर्तन करण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्हाला बटासना चेहरा सांगी राय ना की तुमले कीर्तन आवडी राही ना. वा, 1-2% सोडडेस मी वायबार असले. हां, 98% लोकेसले आवडी राहणार, कारण तुम्हाला चेहरा सांग राहणार, कारण हसत खेळत राहणार का मनचित लागस. हां, हसणार खेळणार लोके राहणार का मनचित लागस. आणि जीवन जगत असताना नेहमी हसत खेळत राहायचं बरं का. हो सचिन बाबा, माझं स्वतःचं तत्व असे, मनकडे जर कोण देखा ना, दादासाहेब आविष्कार भाऊ, माझ्याकडे जर कोणी बघितलं ना, मी थोडी स्माईल देतो. हा, काय आपला असा जर कोणा दिन चांगला जातोय, थोडा दात काढा, मग काय फरक पड ना. बाकी ना असा दत्त का बा तू ना बिगरी चारणा बंगलाही की टाका इथलं का बटाचं ताने देखील ना तू हास रे ओ आप्पा अटॅक मा उपडी जाशी रे, हसत खेळत राहा रे. आणि आपलं कीर्तन म्हणजे विनोदाचं आहे. आपला कीर्तन मा हो दिल कोलिन ज्याने हाशिली ना, दिल कोलिन ज्याने हाशिली ना, शपथ सांगस, मायच्यान सांगस, 6 महिना अटॅक येऊ नाही. हा, मन कोली हाशिल्या असा कुडी कपट माने असं करा करा महिना झटका जाय तुले. हसत खेळत राहा ना मस्त मनमोके, बरोबर आहे की नाही? हो, जो हाशीन आपला कीर्तन मा दिल खोलीश नाही असा विचार नाही करा ना कीर्तनकार कोण आहे. हा विचार करा ना कीर्तनकार सांगी काय राहणार. बाकी ना लोक द्वेष धरी बटस ना, त्यासले हसू येत नाही. अरे कोणाचा द्वेष करण्यापेक्षा थोडं मनमोकळं पण ते जगा ना. हाशिल्या दिल खोलीश नाही, पक्की गॅरंटी 6 महिना अटॅक यावं नाही. हा, बाकी ना बाबा म्हणतच होती मग 6 महिन्यानंतर काय करा ना, आको 71 दी टाका ना, जग नाही मग पैसाच नाही काय दका नाही, बरोबर आहे का नाही? हो, आता सगळ्यांनी असंच एकदम दिलखुलासपणे हसी खेळीन कीर्तन करा ना. मी नेहमी हसत राहत, फक्त हसाना अर्थ वेगळा नाही निघाला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.